नमस्कार मंडळी, मनापासून स्वागत आहे तुमचं मन रेसिपीमध्ये. आजची जी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे ती सिम्पलसी दुपारच्या छोट्याशा भुकेसाठी आहे. कारण लहान मुलं जेव्हा शाळेतून येतात त्यावेळेला त्यांना काहीतरी चटपटीत खायला आवडतं, तर त्यावेळेला तुम्ही हे त्यांना देऊ शकता. तर चला बघूया, त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत आपले नॉर्मल पोहे, जे दगडी पोहे आहेत ते घेतलेले आहेत. त्याला व्यवस्थित गरम तेलामध्ये आपल्याला असं तळवून घ्यायचं आहे. ते फार लवकर तळले जातात. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जेवढे पोहे घ्यायचे आहेत ते सगळे तुम्ही अशा प्रकारे तळून घ्या. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे थोडे शेंगदाणे. शेंगदाणे जेवढे तुम्हाला लागतात तेवढे तुम्ही घेऊ शकतात. मी एक वाटी घेतलेले आहे शेंगदाणे. त्याला छान भाजू द्यायचं आहे, शेंगदाणे छान फुटेपर्यंत. करपले नाही पाहिजे शेंगदाणे, याची थोडीशी काळजी घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहे थोडेसे काजू बदाम. तुम्ही यामध्ये मनुकासुद्धा ॲड करू शकता. बघू शकता अशा प्रकारे छान त्याला तळवून घ्यायचं आहे जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही. कारण नॉर्मली मुलं जी आहेत ना, काजू बदाम खायला फार त्रास देतात, ती खात नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही त्यांना चारू शकता. काही सीड्स घेतलेले आहेत मी पंपकिन आणि वॉटरमेलनच्या, ह्यासुद्धा आपल्याला छान तळवून घ्यायच्या आहेत. त्यांना जास्त वेळ लागत नाही तळायला. आणि मी कढीपत्ता घेतलेला आहे जो ऑलरेडी मी सुकवून ठेवलेला आहे, वाळवून ठेवलेला आहे. हे सगळं आपल्याला एका बाउलमध्ये काढायचं आहे आणि छान व्यवस्थित थंड झाल्यानंतर हे सगळं एकत्र आपल्याला मिक्स करायचं आहे. जसं शेंगदाणे आहेत किंवा आपले काजू बदाम जे आपण तळून घेतलेले आहेत ते आहेत, आपण जे पंपकिन सीड आणि वॉटरमेलन सीड घेतले ते सुद्धा यामध्ये ॲड करूयात. यामध्ये मुलांना भरपूर प्रोटीन वगैरे भेटतं. तुम्ही जर बघितलं तर काजू बदामसुद्धा छान हेल्दी आहेत. यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे बारीक तो जो आपण कढीपत्ता तळून घेतलेला आहे त्याला छान मिक्स करून घ्या. बघू शकता अशा प्रकारे. आणि हा तिखट करायचा नाही आहे आपल्याला, लहान मुलांसाठी आहे तर हा चटपटीतच करायचा आहे आपल्याला. खालपर्यंत छान त्याला एकजीव होईल असं मिक्स करून घ्या. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ. त्यालाही मिक्स करून घेऊयात आपण. सगळीकडे मीठ व्यवस्थित लागलं पाहिजे याची थोडी काळजी घ्यायची आहे, नाहीतर एका साईडला थोडंसं खारट लागतं आणि नंतर मग खायला व्यवस्थित वाटत नाही ते. त्यानंतर आपण टाकूयात त्यामध्ये आमचूर पावडर.
आणि चाट मसाला. हे सगळं टाकून आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर याला थोडासा छान टेस्ट येण्यासाठी मी घातलेला आहे थोडंसं बारीक शेव, त्यालाही आपण अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या मदतीने. बघू शकता अशा प्रकारे इतका टेस्टी लागतो हा, तुम्ही नक्की बनवून पहा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.